मालकीन शिकले ट्रॅक्टर हळूहळू. तर मित्रांनो, आपल्या छोट्या भावाकडे ट्रॅक्टर दिलाय बघा, त्याला शिकू राहिलो हळूहळू, आता त्याला शिकवायचं आहे.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे बघा. ओळखा बरं कुठं, बघा किती मस्त आहे ना. हॉटेलचं नाव काय हो?
हॉटेलचं नाव रिव्हील नाही अजून, थोड टाइमानी.
हा का?
तर मित्रांनो, आपली चिकन थाळी आलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आमच्या नवीन व्हिडिओ मध्ये. आता रोजच्या सारखं आम्ही चाललोय आमच्या आमच्या ड्युटीला. हे बघा,
हो, चाललोय ड्युटी. हा टोपी घातलाय काय नाही.
हा टोपी घातली आज.
आजचं काय काय प्लॅन आहे ते तुम्हाला पुढं पाहायला भेटल, त्याच्यामुळं व्हिडिओ
हा, आज आम्ही भरपूर फिरणार आहे.
त्याच्यामुळे व्हिडिओ बनवून राहा. चलो.
हे बघा, लाल परी आलेली आहे मित्रांनो. आमच्या इकडे पण सुरू झाले, पण आम्ही ना त्याच्यामध्ये एकदा पण नाही आलेलो, कारण याची वेळच नाही ना.
आमच्या इकडे
म्हणजे असं आली.
शाळेच्या पोरांसाठी आहे ना गं?
हा हा मग शहाजी पोरांसाठी थोडे आहे, सगळ्यांसाठी आहे ती.
नाही नाही, खास करून शाळेच्या पोरांसाठी आहे, शाळेच्या पोरांसाठी.
सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी आहे.
हो, आला माझ्या ध्यानात. हो मग.
पण आम्ही आलेलोच नाही कधी त्याच्यामध्ये, नाही का? हे बघा, तर आता जाऊयात, मग भेटू तुम्हाला नंतर, पुढे बघत राहा तुम्ही. मित्रांनो, आमची सुट्टी झालेली आहे आणि आम्हाला बघा कोणता माणूस भेटलाय. काय सांगता येईल, काय नाव आहे, आधी मानव आहे.
आधी माणसं
त्याच्याकडे काय माहिती काय पैशाची प्रॉब्लेम आहे का काय आहे.
तुम्ही ना मी स्कॅनर देतो, तुम्ही एक एक रुपये सगळं टाकायचे कटिंग करायचं.
एक एक रुपया टाका मित्रांनो, याची कटिंग करायला. हे बघा कसं माझ्यासारखे वाटून गेले त्याचे पाय. कोणतरी हे करा,
नाही देतील ना स्कॅनर लावून एक रुपये जमा करा.
स्कॅनर स्कॅनर पाठवते, एक एक रुपया तरी जमा करायची, कटिंग करायची आहे नाही का.
चलो मिळते अभी घर.
ओळखायला येतो का तुम्हाला? हा एक आहे तर त्याला त्याला केसा नाही मित्रांनो, आणि हा एक आहे तर त्याला टाकायला शेवट नाही. आता काय करायचे, एसी कापून यायला लावायला लागतील तर हा जमल गोठ ना.
तुलाच टकला करायला लागेल आता.
नको नको बाबा टकली.
चलो अब घर जाते हैं हम.
तर मित्रांनो, इकडं नांगर वगैरे सेट केलाय आपण मस्तपैकी. वाहायला आपला ट्रॅक्टर झालाय रेडी. आता मस्तपैकी जाऊ वाहायला. जेवढा वाहेल तेवढा व्यवस्थित वाहून टाकू, म्हणजे कसं आहे गहू वगैरे फिरायला कामा येईल. आणि हा इकडं आपला एक माणूस आहे, तो कोण तुम्हीच ओळखता, तुम्हीच गेस कर जास्त. आपल्या व्हिडिओ नाही दिसेल, पहिल्यांदा व्हिडिओ आलाय तुम्हाला सांगतो. जे त्याच पोरे आहे त्याला आपण ट्रॅक्टर शिकवायचा प्रयत्न करू आज, बघू. चलो आता वाहायला जाऊ, भेटू तुम्हाला. आता टाइम लॅप्स वगैरे त्याचे शॉर्ट पाहायचं दाखवण, तेच तुम्हाला आवडत आहे ना. चलो. तर मित्रांनो, आपल्या छोट्या भावाकडे ट्रॅक्टर दिलाय बघा, त्याला शिकू राहिलो हळूहळू. आता त्याला शिकवायचं आहे. सध्या त्याला फर्स्टवर हळूहळू हळूहळू शिकलतो. वळव तिकडं घे, तिकडं मार, असा गोल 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 असा. हा सरळ कर स्टेअरिंग, सरळ कर. तर मित्रांनो, आपला छोटा भाऊ ट्रॅक्टर शिकला. <laughs> आज पहिल्यांदा त्याच्याकडे ट्रॅक्टर दिलाय, चालू राहिला हळूहळू शिकल तो. अय फिरव इकडं, इकडं वळव, इकडं वळव, इकडं वळव, वळव वळव. <clears throat> तर मित्रांनो, ही पण सांगते मला बस चालवायचं आहे. चला तिच्याकडे द्याव. हे तर झाला एक दोन राऊंड का मग तिच्याकडे द्याव. <laughs> असा असाच गोल राऊंड हिंडव, चालू दे. हा सर्दी लय झालंय मित्रांनो. याला तर शिकवलाच शिकवला, ही बाई सांगते मलाही बस शिकव बा, तुला चालवायचं आहे. तर मित्रांनो, याचा झाला ना का मग याच्याकडे द्याव. याला दोन चार राऊंड चालू देस, मग त्याच्याकडे द्याव. हा अच्छा, जाऊ दे हळूहळू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
कॅमेरा इकडे घेऊन ये, मोबाईल माझ्याकडे दे. तर मित्रांनो, आपली मालकीन शिकले ट्रॅक्टर हळूहळू शिकवायला लागतील ना सगळे हळूहळू, कारण मी जर घरी नसलो मग कसं आहे, तिला छोटे भावाला पण शिकवायला लागेल, हिला पण शिकवायला लागल.
तुला सोडू का आता?
मग आता सोडेलच तर आहे सापुरा, सरळ कर. थांबवायचं राहिला तर काय करशील?
कुठं जाऊ राहिलाय?
थांबवायचं राहिला तर काय करशील ते सांग आधी.
हे दोन्ही दाबन ना.
पहिला काय दाबशील?
क्लच.
क्लच पूर्ण दाबून ब्रेक दाबायचा. हो, गाडीचा कसा हातात आहे तसा ह्या पायात आहे. असाच गोल गोल फिरव, मी उतरतोय.
नाही ना बाळा, थांब ना.
नाही नाही,
आवडेल, जागच गोल गोल फिरून राहिलाय ना.
हा मग गोलच फिरेल ना.
आपण सरळ.
मग सरळ कर ना तू. मी उतरू का?
नको.
अय उतरू का?
नको ना, थांब.
तर मित्रांनो, ही मरणाची बिहाय लागले.
एवढाच पळतोय.
हा मग तुला किती पाहिजे सध्या? कमीच ना पळवायला लागत आहे काय?
मित्रांनो, इतका भेवाट राहिलाय.
काय काय?
भीती वाटते, भीती.
एक काम कर आता, क्लच हाफ कर पहिले.
हा.
हा दुसरा गेअर टाक, क्लच पूर्ण हाफ कर ना. हा दुसरा टाक आता.
तिकडे ना आधी.
रिटर्न कर आधी. पाय झालाय का नाही आधी? हा सरळ पुढं. हा चल जाऊ दे हळूहळू. मित्रांनो, मुलगी शिकली, प्रगती झाली. माझा काम सोपा झाला मित्रांनो. आता हळूहळू दे एक्सिलेटर, आता दे एक्सिलेटर.
दिलेला आहे.
कुठं दिलायस? त्या खाली राहत एक्सिलेटर तिकडं. हा बारीक हा असा वुमन वुमन काय ते सांगते ना, वुमन तसा राहत, एक्सिलेटर माहित नाही. तर मित्रांनो, आम्ही चाललोय सिक्रेट हॉटेलला मस्तपैकी. हे इकडे आवरले एक मॅडम, इकडं आमचे भैयाजी. मस्तपैकी उशिरे पक्का झालाय पण जाऊ चलो डायरेक्ट तुम्हाला दाखवतो तिकडंच कोणता सिक्रेट हॉटेल आहे.
मी सांगू?
चलो नको सांगास.
मी सांगू. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे. बघा, ओळखा बरं कुठं. बघा किती मस्त आहे ना.
जरा जरा
भारी आहे ना मित्रांनो, बघा नक्की या इथं, मस्त आहे. हा बघा लव पॉइंट आहे, लव पॉइंट.
पण कुठं आहे काय ते आहे?
<laughs> ये देखो ये देखो. हे बघा मित्रांनो, आम्ही उतरले गाडीवरून.
ई हा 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 हा. अजून हॉटेलचं नाव रिव्हील नाही.
हॉटेलचं नाव काय हो?
हॉटेलचं नाव रिव्हील नाही अजून, थोडं टाइम आणि हम्म.
हा का, दिसेल ना, ओळखला असेल.
आपण इकडे बसू, इकडे इकडे एकदम भारी. आले आले बाईची मस्ती सुरू झाली. ॲम्बियन्स कसा आहे मित्रांनो हॉटेलचा, कसं एकदम जबरदस्त ना. ये देखो, पोरांसाठी खेळायला सुद्धा खेळायला सुद्धा आहे ना रे. याच्यावर आपण खेळू मस्तपैकी.
नको.
ई हा हा हा. दोन भैयाजी आपल्या. तुम्हाला इथला सिटिंग एरिया दाखवतो. हे वा, झाडाचं एकदम जबरदस्त. इकडून डॅम व्ह्यू आहे, पण आता दिसणार नाही तो. ये देखो, पण दिसणार पण नाही. इथला सिटिंग एरिया वा एकदम झकास.
काय रे भैयाजी?
<laughs> कसा आहे सिटिंग एरिया, एकदम जबरदस्त ना.
हो ना, पुढे काय?
हॉटेलचं नाव अजून तरी रिव्हील नाही करेल.
हो ना, सुंदरबन.
अरे यार, <laughs> रिव्हील करून टाक, यावंच लागतं असा. ठीक आहे ठीक आहे, चलो आता ऑर्डर बिडर मारू मस्तपैकी.
माझ्यासाठी काय ऑर्डर करा.
का पाहायचं आहे सध्या अजून थोडासा. तर मित्रांनो, हॉटेल आहे सुंदरबन. थोडासा एंट्रन्स दाखवतो त्याला त्याचा तुम्हाला. तर मस्तपैकी कसं आहे ते जरा त्याचा व्ह्यू. इकडं हे झोपड्या टाईप आहेत, ज्याला प्रायव्हेट बसायचं त्याला प्रायव्हेट. मस्त एकदम सगळी सिटिंग एरिया एकदम जबरदस्त आहे. काय आलो आलो. आणि यहाँ पे बड्डेसाठी आहे, बड्डे सेलिब्रेशनसाठी सेलिब्रेशनसाठी. <laughs> हे बा एकदम मस्त आदिवासी वारली पेंटिंग, प्लस आपण इथं डेकोरेशन करून एकदम झकासमध्ये बड्डे सेलिब्रेशन करू शकतो. कसं आहे, नाद करते काय हॉटेल सुंदरबन. एकदम एंट्रीसाठी वगैरे एकदम जबरदस्त आहे. आणि इथला वातावरण म्हणजे असं एकदम खतरनाकच. चलो अभी कुछ ऑर्डर करते हैं, फिर मिलते हैं. इकडे रे, चलो चलो.
नको रे बाबा, किती थंडी आहे.
ये आहे ऑर्डरमध्ये काय काय घ्यायचं.
कोंबडी.
कोंबडी. तेव्हा सेटिंगसाठी मित्रांनो इथं पण प्रायव्हेट तुम्हाला झोपडे दाखवली नाही, त्याच्यामध्ये एकदम बसायसाठी काय सगळा व्ह्यू. आता रात्रीच आहे त्याच्यामुळे त्या डॅम दिसणार नाही.
भवेशचा आहे.
आता डॅम वगैरे एकदम जबरदस्त. तर मित्रांनो आपली चिकन थाळी आलेली आहे.
मित्रांनो, मला तर लग्नानंतर पहिल्यांदाच आणलंय जेवायला.
काय म्हणते काय मी सांगा इकडं पनीर का काय?
थंडीच वाजते काय म्हणते?
चला
ए वाव, हे काय सोला आहे.
थंडी ना वाजत. सोलाच आहे ना.
ए सोला खरं
ए पण असा मिस खाला तर मग करा.
फ्रेंच फ्राईज आहे ते.
कसा दिला आहे?
चला मस्त पैकी करू जेवण.
अरे कसा तर होतोय. मित्रांनो, हे बघा आमचं जेवण झालंय आता. मस्त हाडका बिडका तुम्हाला दाखवतो.
इकडे दाखव
हे बघा कसा ढेरी फुगले.
एवढा जेवण झाला.
माझं पण झालंय, पण माझी थोडीशी भूक राहिले, पण यांनी दिला नाही मला परत. हा हा आता आम्ही जाऊ. पण थंडी कशी आहे मस्त ना,
जेवण कसा होता? एकदम तिखट जेवण, एकदम झकास. थांबा तुम्हाला दाखवतो आमची उधवण.
म्हणजे मस्त.
हे पहा एवढा म्हणजे आम्ही राडाच कर
हा लसूण आहे बरं का मित्रांनो, चिकन फ्राय मधून.
राडाच करून टाकला. हे बाय इकडं आणि इकडं एकदम म्हणजे असा राडाच करून टाकला. बेकार खतरनाक जेवण.
हाय हाय.
हॉटेल सुंदरबन आपले रोशनी डॅम आहे ना चिंचोटा जातेगावचा तिडा आहे. नक्कीच भेट देत असो हॉटेल सुंदरबन. नात करते काय जेव्हा याच लागतं. चलो आता थोडंसं फोटोशूट वगैरे करतो.
चलो चलो चलो, अजून एक गाडी आहे
हां पब्लिक तर अजून येऊ राहिली भरपूर. चलो फोटो सेशन वगैरे करतो, मग भेटतो तुम्हाला. पोषा हो आपला बिल
साखर कशासाठी?
कोण?
झाला आहे. हे बा
हम्म
येडे आहे ते आपण ज्या खाते त्या त्याच साखर कुत्र्याला लागत आहे.
साडेसातशे
हम्म हम्म नांदाचा फोटो काढायचा आहे.
साडेसातशे बिल झाला आपला. आपण रिकवर करायचा का कोडून? क्राऊन इलेव्हन वरून रिकवर करायचा का?
माझा एक फोटो काढ मस्त वाला.
नाही नाही हा घे काढला फोटो.
काय ठीक काय
चला झालाय टायमिंगच आपला जायचा. जाऊ दे, बिल काय होतच राहतं. स्पॉन्सर होते ना त्याच्यामुळं काही ताणच नाही. चला फोटो वगैरे काढ तू. अन
मला कसं नाही घे, ही घे मला व्हिडिओ घे.
<laughs> ते विनोद भोईच्या हिशोबाने.
<laughs>
चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.
गुड नाईट मित्रांनो, गुड Night.
Good night.